तुफान वर्षितो, जाव झोकितो, आग ओकितो, तुफान मातीचा राजा, असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. नवसे कन्या, नवसे कन्या होती तरी का करणे लागे पती. जीवनात नवसाने नाही तर प्रयत्नाने तुमचे स्वप्न साध्य होतात, असे सिद्धांत सांगणारे संत तुकाराम महाराज व या सर्वच महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. मी प्रणव जाधव माझ्या चार शब्दांकडे होतो. पहा, आज काय परिस्थिती आहे. घरापुढची तुळशी गेली आणि घरातील माणसे आळशी झाली. आज घरापुढचा सडा गेला आणि घरामध्ये राडा झाला. आज आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली. आज बापाचा डॅडी झाला, डॅडी ब्रँडी पियायला लागला. या मॅम मॉमच्या जमान्यात लेकरांचे लॉलीपॉप कधी झाले हे मलाच कळले नाही. हे पाहून मला असे वाटते की महान पुरुषांचे बलिदान व्यर्थ गेले की काय? स्त्रियांवरील अत्याचार, स्त्रीभ्रूण हत्या, बलात्कार यासारखे अनेक समस्या पाहून मला असे वाटते की हाच का शिवरायांचा स्वराज्य आहे का? 16व्या शतकात 19 फेब्रुवारी 1630 ला एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चोघडे वाजू लागले. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला. क्या किसी के पेट में से सांप पैदा होता है का? क्या किसी के पेट में से बाप पैदा होता है का? मगर जिजाऊ जैसी माँ थी कि यारो, उसी के पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, शिवबा पैदा हुआ था. शाहिस्ते खान त्याच्या डायरीत लिहितो की ज्यावेळेस शाहिस्ते खानाची बोटे कापली त्यावेळेस दरबारात धावपळ चालू होती. त्या धावपळीत त्याची बहीण त्याच्याकडे आली आणि म्हणू लागली, "गजब हो गया, गजब हो गया, शिवा मेरी बेटी को उठा ले गया." हे ऐकताच खानाने उत्तर दिले, "चिंता मत करो, वो शिवा किसी की गर्दन काट सकता है, किसी की उंगली काट सकता है, मगर किसी औरत या बेटी पर हाथ नहीं डाल सकता." बघा कसा राजा होता, दुश्मनाला सुद्धा ही खात्री होती. एक असाच एक प्रसंग, तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. लग्न 4 दिवसावर येऊन ठेपले होते. तानाजीला वाटले साहेबांनी शिवरायांनी लग्नाला बोलवावे. ते शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला. शेलार मामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले. शिवराय शेलार मामाला म्हणाले, "शेलार मामा, तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीत जाणार आहोत." महाराजांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, "महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या मरणावरच्या कामगिरीस आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं." असं म्हणून तानाजी आणि त्याचा धाकटा भाऊ सूर्याजी दोघे इथं कोंढाण्याकडे निघाले. तर रात्रीची वेळ होती. रात्र किरे किरकिरत होते. तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढण्यास पुढे झाले. ते कडा चढून वर गेले आणि वर जाताच दोराचा टोक एका झाडाला घट्ट बांधला आणि तानाजी आणि त्याच्या बरोबरच्या.